नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना शोल्डर का उतरतं, शोल्डर उतरण्याची भरपूर कारणं असतात, पण समजा आपली गळा रुंदी जर जास्त झाली आहे, गळा रुंदी जास्त झाली आणि त्याच्यामुळे जर आपलं शोल्डर उतरत असेल तर ते कशा प्रकारे आपल्याला ठीक करायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, आपल्याकडनं चुकी जर झालीच आहे, आपल्याकडनं गळा रुंदी आपल्याला जर कळाले की आपल्याकडनं गळा रुंदी जास्त कट झाली आहे तर त्यावेळेस आपल्याला थोडी मेहनत तर करावं लागणार आहे. आणि पहिले कमर बघून घ्यायचं, कमरात व्यवस्थित आहे का ब्लाऊज, मुंड्यामध्ये व्यवस्थित आहे, सगळीकडे व्यवस्थित आहे तरी शोल्डर उतरते तर आपली गळा रुंदी ही जास्त झाली असणार म्हणून आपलं शोल्डर उतरतं आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपण जे ब्लाऊज तयार केलं आहे त्याच्या स्लीव्ज काढून घ्यायचे आहे, बाह्या काढून घ्यायचे. आता हा पीस खूपच हलका आहे त्याच्यामुळे इथे खूप दोरे निघतात आहे. तर हा पीस त्यानंतर फिटिंगच्या टिपा म्हणजे ब्लाऊज मोकळं करून घ्यायचं आहे आणि इथं प्रेस करून घ्यायची आहे व्यवस्थित दोन्हीकडे. हे जे दोरे आहे ते मी कट करून घेते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथून शोल्डर आहे ना पाव इंच कमी करून टाकायचं आहे. आता आपली गळा गळा रुंदी जी जास्त झाली आहे ना, तर आता आपल्याला हे शोल्डर इकडं खाली येऊ नये म्हणून हे शोल्डर आपल्याला इथं कमी करायचं आहे. तर ते कसं करायचं ते बघू आपण. हे बघा, आपल्याला ही गळा रुंदी इथून मोजून घ्यायची आहे. हे बघा, साडेसहा ही गळा रुंदी भरती आहे, म्हणजे आपण साडेतीन सव्वा तीनवर हा गळा कट केलेला असणार आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, अर्धा इंच जवळजवळ आपल्याला, आता आपण गळा सव्वा दोन किंवा अडीचवर कट करतो, तर हा जवळजवळ आपला सव्वा तीनवर कट झाला आहे. तर आपल्याला शोल्डर पण आपल्याला इथं मग आपल्याला कमी करावं लागणार आहे, तेव्हा आपला गळा उतरण्याची समस्या कमी होईल. तर अर्धा इंचावर आपल्याला इथे एक मार्किंग करायची आहे. बघा, इथपर्यंत आपल्याला शोल्डर कमी करायचं आहे. बाई, इथपर्यंतच. इकडे जे इकडे जी गोलाई आपण देतो ना इथे खाली, तिथं आपल्याला काही करायचं नाही. इथपर्यंत आपल्याला आतमध्ये असं येऊन इथं आपल्याला शोल्डर कमी करायचं आहे. बघा, आता हे पुढच्या साईडचं आपलं कमी केलं आहे, आपल्याला हे मागच्या साईडचं पण आपल्याला सेम कट करून घ्यायचं आहे. बघा, हे प्रकारे. आता हे शोल्डर कमी झालंय ना, तर हे बराबर एकदम, म्हणजे मी स्वतः हे प्रयोग करून बघितला आहे आणि तेव्हाच मी हा व्हिडिओ बनवते. तर हे नक्की गळा रुंदी झाल्यावर जर इथून शोल्डर कमी केलं ना तर गळा जिथल्या तिथे थांबतो, खाली उतरत नाही. तर तुम्ही जर असं काही झालं असेल, चुका होत असतील तर हे नक्की करून बघा.
मुंड्याला जसं आपला शेप असतो त्या प्रकारे आपल्याला शेप देऊन घ्यायचं. फक्त इकडं आपल्याला कट करायचं नाही, इथून वरतीच आपल्याला हा, अ, हे शोल्डर जे आहे ते कमी करून घ्यायचं आहे. आणि हे शोल्डर कमी केल्यानंतर मुंढ्याला सुद्धा आपल्याला इथं काहीच करायचं नाही. जर आपला मुंडा एकदम व्यवस्थित परफेक्ट असेल तर मुंढाला आपल्याला इथं कमी जास्त काहीच करायचं नाही आहे. आणि आपली जी बाई आहे ती आता आपण याला लावून घेऊया. हे बघा, दोन्ही साईडचे मी शोल्डर दोन्ही साईडचे मी शोल्डर हे कमी करून घेतले आहे सारखे माप घेऊन. आता आपण याला स्लीव्ज अटॅच करून घेऊया, मग आपण कसं दिसतं बघूया. हे बघा, इथं आपली शोल्डर पट्टी ही कमी झाली आहे. असं केल्याने आपला गळा उतरणार नाही. तर मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करून सांगते की जेव्हा आपली गळा रुंदी जास्त होते ना, फक्त गळा रुंदी जर आपली जास्त कट झाली तरच हा प्रयोग करायचा आहे. कारण शोल्डर आहे ना, इथं आपला मुंडा जेव्हा टाईट होतं ना त्याच्याने पण शोल्डर उतरतं. कमरेमध्ये खूपच लूज असलं ना ब्लाऊज, छातीमध्ये कमरेमध्ये, त्याच्याने पण शोल्डर उतरतं. पण आता आपल्याला कळालं की हे सगळं बराबर आहे आणि फक्त गळा रुंदी आपली आता हे सगळं बराबर आहे, मग गळा रुंदी जास्त झाली असेल तर त्यावेळेस इथं शोल्डर हे कमी करायचं. ते बघा, शोल्डर पट्टी पण छोटी झाली, दिसायला पण छान दिसते आणि आपली गळ्या उतरण्याची समस्या पण दूर होऊन जाते. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता मी